मराठी कलाविश्वामध्ये प्रेमाची गोष्ट ही मालिका आता एक मोठा चर्चेचा विषय ठरली आहे, कारण या मालिकेतून मुक्ताची प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मालिकेतून एक्झिट घेणार आहे अशी बातमी बऱ्याच दिवसापासून सुरू होती. पण आता अखेर मालिकेतून अभिनेत्री तेजश्री प्रधानची जागा अभिनेत्री स्वरादी ठिकळे घेणार आहे. तेजश्री प्रधानने ही मालिका का सोडली याचं कारण अद्याप समोर आलं नाहीये. सईच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन हा सिक्वेन्स चालू आहे. आपल्या वाढदिवसाला दादाने म्हणजेच आदित्यने यावं अशी सईची मनापासून इच्छा असते, पण सावनी त्याला सोडत नाही. तरीही आदित्य येतो. या सगळ्यात आता सावनी मोठा डाव खेळणार आहे. सावनी बातम्यांमध्ये असं दाखवते की सागर कोळी यांना कधीच मुलगी नको होती. सईच्या जन्माआधी गर्भपाताचा विचार त्यांनी केला होता. या गोष्टी सईच्या कानावर जातात आणि ते रागाच्या भरात घर सोडून जाते. सई रडत रडत रस्त्यावरून जात असते. याच वेळेस मागून गाडी येते. या क्षणाला मालिकेत नव्या मुक्ताची एंट्री होते. मालिकेत अगदी योग्य वेळी येऊन सईचा मुक्ता जीव वाचवते. मुक्ताला पाहून सई तिला घट्ट मिठी मारते. या प्रोमोमध्ये स्वरादी ठिकळेची झलक प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. मालिकेत स्वरादी ठिकळेची एंट्री सतरा जानेवारीला म्हणजे शुक्रवारी होणार आहे. तर तुम्हाला नवीन मुक्ताची एंट्री झालेली आवडली आहे का? कमेंट करून सांगायला विसरू नका.